नमस्कार. मुहूर्त ठरला, अजितदादांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागणार. माजी महापौरासह नगरसेवकांच्या हाती लवकरच तुतारी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पक्षाच्या बहुतांश पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर वारे उलट्या दिशेने वाहण्यास सुरुवात झाली असून ajit pawar यांच्या बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये मोठी पडझड होण्याची शक्यता आहे. कारण 15 ते 20 नगरसेवकांनी काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतल्यानंतर आज पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि ajit pawar गटाचे नेते आझम पानसरे यांनीही sharad pawar यांची भेट घेतली आहे. sharad pawar यांच्यासोबत आजच्या भेटीत आझम पानसरे यांनी शहरातील राजकीय परिस्थितीबाबत चर्चा केली. तसेच 20 जुलै रोजी sharad pawar यांच्या पिंपरी चिंचवड येथे होणाऱ्या मेळाव्याच्या नियोजनाबाबतही चर्चा झाली. या मेळाव्यात 16 माजी नगरसेवकांसह आझम पानसरे हे देखील sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकीपूर्वी ajit pawar यांसाठी हा मोठा धक्का बसणार आहे. पिंपरी चिंचवड ajit pawar यांचा बालेकिल्ला होता. मात्र जुलै 2023 मध्ये ajit pawar Shivsena भाजप सरकारमध्ये सहभागी झाले आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले. पक्षातील फुटीनंतर शहरातील संघटना, आमदार, सर्व माजी नगरसेवक ajit पवारांसोबत कायम राहिले. केवळ 2 माजी नगरसेवक sharad pawar यांच्यासोबत राहिले. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर चित्र बदललं आहे. आता इनकमिंग सुरू झाली आहे. ajit pawar गटाचे युगचे प्रदेश पदाधिकारी विशाल वाकडकर, पिंपरी विधानसभा अध्यक्ष विशाल काळभोर यांनी sharad pawar गटात प्रवेश केला आहे. पक्षातील फुटीनंतर दोन्ही गटांनी बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. शहरात लक्ष घातले आहे. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय वारे बदलले. महाविकास आघाडीच्या बाजूने जनमत असल्याचे दिसल्याने अजितदादांच्या राष्ट्रवादीतील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी चलबिचल सुरू झाले आहे. तर बडे नगरसेवक आले तर आपला महापालिका निवडणुकीत पत्ता कट होईल या भीतीने निष्ठावंतांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.